Shri swami samarth. आज मी तुम्हाला बाळकृष्णबुवा तळवलकर यांच्या बाबतीत घडलेली श्री स्वामी समर्थ महाराजांची लीला सांगणार आहे. कलौ श्रीपाद वल्लभम या वाक्याप्रमाणे कलियुगात श्री स्वामी समर्थांचे भक्तीचा महिमा वाढणार. बाळकृष्णबुवा तळवलकर हे रामदासी होते. एक वेळ ते समर्थाचे दर्शनास अक्कलकोटास आले असता महाराज त्यास म्हणाले, रामनामाचे महात्म्य जपून खा बरे, साखरेत पाणी मिसळू नका बरे. काही लोकांची रीत असे की आपले उपास्य दैवत असेल त्याची प्रतिमा अगर गीता, सप्तशती वगैरे जे आपणास वाचावयाचे अगर पूजावयाचे असेल ते प्रथम महाराजांचे हाती देऊन त्यांचे हातून प्रसाद म्हणून घेऊन मग पूजनास अगर वाचनास आरंभ करावा. महाराज पोथी अगर प्रतिमा हात लावून परत देत. अशा प्रकारे सर्व भक्त महाराजांच्यावर पूर्ण विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे प्रत्यक्ष दत्तावतार आहेत, सर्व देवांचे देव आहेत. धन्यवाद. आजची ही महाराजांची लीला तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.